और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
कुलरचं दूषित पाणी पिऊन सतरा ते अठरा कर्मचाऱ्यांना त्रास झाल्याची घटना अंबरनाथच्या ऑर्डनन्समधील एम टी पी एफ कारखान्यात घडली आहे. या सर्व कर्मचाऱ्यांवर सध्या ऑर्डनन्स हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. एम टी पी एफ कारखान्यातील कर्मचारी आज सकाळी नाश्ता केल्यानंतर कारखान्यातील कुलरचं पाणी प्यायले. यानंतर काही वेळातच सतरा ते अठरा कर्मचाऱ्यांना उलट्या, मळमळ, चक्कर असे त्रास सुरू झाले. या कर्मचाऱ्यांनी कारखान्यातील दवाखान्यात तपासणीसाठी धाव घेतली असता त्यांना ऑर्डनन्स हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू करण्यात आले. या घटनेनंतर कूलर उघडून पाहणी केली असता फिल्टरमध्ये मोठ्या प्रमाणात माती साचलेली होती. तसंच कूलरची नियमित स्वच्छता झाली नव्हती, त्यामुळे आपल्याला हा त्रास झाल्याचा आरोप कर्मचाऱ्यांनी केलाय.
तर सकाळी आम्ही नाश्ता करायला बसलो. नाश्ता केल्यानंतर तो कूलरमधलं पाणी पिलो. त्या पाण्यामध्ये ना आम्हाला एकेकाला एकेकाला अशा उलटीसारखं जाणवलं लागलं. एका पाठोपाठ एक असे सुरुवातीला चार लोकं गेले, नंतर दोन गेले, असं टोटल आता एकामागे एक अठरा ते वीस लोकं गेले. त्यानंतर आम्ही पाहणी केली त्या कूलरची. सुरू मी तर शेवटी आलो सेकंड लास्टनंतर. त्यामध्ये क्लोरीनचं प्ल प्रमाण जास्त आले आणि फिल्टरमध्ये खूप खराब पाणी होतं. पूर्ण ते जे फिल्टर होते ते पूर्ण मातीने भरलेले आहेत. दोन ते तीन ते चार कूलर बंद आहेत. एक कूलर चालू होता तोही खराब, त्याच्यात मोठमोठे खडे भेटले. साफ दाखव अधिकाऱ्यांना वगैरे प्रशासनाला दाखवले, त्यांनी चेक केलं, नंतर तेही लोक आले, परंतु साफ काय होत नव्हतं. त्याचे ते ए एम सी संपलेले असं आम्हाला नंतर सांगण्यात आलं. प्रायमरी स्टेजला आम्ही डिस्पेन्सरीत गेलो. डिस्पेन्सरीवाल्यांनी त्यांनी चेक केलं आणि डायरेक्ट इकडे मेन हॉस्पिटलला घेऊन आले. मेन हॉस्पिटलला मग आम्हाला direct admit, short term admit वरून हे सलाईन वगैरे चालू केलं. सी जी एम साहेब जागेवर येऊन गेले, पाणी वगैरे करून गेले. त्यांनी सांगितलं की आम्ही पुढचं म्हणजे एम सी काय फिल्टरचं वगैरे ते करतो. नवीन सध्या टेम्पररी बेसवर पाण्याच्या बाटल्या आणि जार मागवलेले आहेत.
अधिकाऱ्यांनी या कूलरची पाहणी केली असून वेळच्या वेळी मेंटेनन्स होत नसल्यामुळे ही घटना घडल्याची कर्मचाऱ्यांची तक्रार आहे. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.